मॅट क्रमांक 1 वरती 61 किलोची दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती तयार राहायचे. इरफान शेख रत्नागिरी लाल कास्टमध्ये, उदयराज कोले सोलापूर शहर निळ्या कास्टमध्ये.
हो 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 हो, शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे बापू.
बस हो.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते 79 किलोची कुस्तीला सुरुवात होत आहे.
बापू आवळेची रणहलगी, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूरची.
लाल कास्टमध्ये ते पैलवान
मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो ब्रॉन्झ पदकाची
युवराज मडवी कल्याण, निळ्या कास्टमध्ये
चालू कुश्ती के पश्चात अथर्व जगताप पुणे जिला लाल पट्टी, विष्णु तनपुरे लातूर नीली पट्टी.
कुस्ती.
चलिए पहलवान.
वातावरण जरी थंड असलं तरी मॅट क्रमांक 1 वरती अतिशय गरम आणि कडक कुस्ती चालू आहे. एकच फाईट आणि वातावरण टाईट. 9-10 असा कुस्तीचा गुणफलक. अक्षरशः गुणाची गारपीट होत आहे. बस
आणि कुस्तीला सुरुवात होत आहे.
11-10 असा गुणफलक चालू आहे मॅट क्रमांक 1 वरती. धो धो पाऊस पडत आहे गुणाचा.
धोबी
कोणाच्या गळ्यामध्ये ब्रॉन्झ पदक पडणार याची उत्सुकता मॅट क्रमांक 1 वरती सिगेला पोहोचलेली आहे.
हो हो हो, संघर्ष यात्री शिवराज वाकोडे,
79 किलो कुस्ती चालू आहे.
NCB SP विद्यार्थी अध्यक्ष, नागपूरहून उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार व्हायचा आहे महेश कालापाड वाशिम लाल कास्टूम, हरी पवार नाशिक जिल्हा निळा कास्टूम तयार व्हायचा आहे.
राजेंद्र भांडवलकर, सचिनजी चव्हाण यांच्या हस्ते मान्य श्री शिवाजीराव वाकोडे साहेबांचा सन्मान होणार आहे व्यासपीठावरतीच.
पुन्हा भारद्वाज
आज हे तुम्हाला स्क्रीन बोर्ड दिसता, पवन बेंद्रे MAHAKHEL चे सर्वे सर्वा पवन बेंद्रे
आणि कुस्ती
और इस समाप्ति
यांचं मी स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश देशमुख लातूर हे विजय.
कोल्हापुर के पहलवान गुड्डू बोते पहलवान विजयी.
बाप रे बाप, मॅट क्रमांक 1 वरती 11-12 असा गुणफलक.
हो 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 हो,
हो, हे तिथं होळी.
पैलवान माऊली कदम यांचाही सन्मान होणार आहे, आपण पुढे यावं.
महेश कालापाड वाशिम लाल कास्टूम मध्ये या. महेश पहलवान चला लवकर.
माती आखाडा क्रमांक 1 वर 61 किलोच्या सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकाच्या
हरीश पवार नाशिक. कुस्ती संपली घ्यायचं पहलवान.
दोन कुस्त्या झाल्यानंतर परत महाराष्ट्र केसरी गटाच्या माती विभागाच्या कुस्त्या माती आखाडा क्रमांक 1 वर सुरुवात होणार आहे, नोंद घ्या.
मयूर.
मॅट क्रमांक 1 वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती 13-12 असा गुणफलक चालू आहे.
हो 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 हो, शिस्ती सगळं शिस्तीत घ्या.
विष्णु तनपुरे.
बस
माऊली कदम यांचा सन्मान केला जातोय. कर्जत तालुका कुस्तीगीर संघ आणि लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवाराच्या वतीनं
एकच जण कोचिंग करा.
प्रवीण वाडगावकर कोल्हापूर
पाहुण्यांचा व्यासपीठावरती सन्मान होतो.
मयूर दगडे लाल कास्टूम तयार.
लालपे
मयूर दगडे पुणे जिल्हा लाल कास्टूम.
बस.
महेश पांगारकर जळगाव निळा कास्टूम चालू कुस्तीनंतर तयार आहेत पहलवान.
आणि सतीश कुंभार कोल्हापूर निळपे.
संयोजकांनी एका जागेवर थांबू नये.
चला 61 किलो
एक एक एका विभागाला एक असू द्या, बाकीचे खाली व्हा.
पंचाचा निर्णय अंतिम असा.
कांस्य पदकासाठी लढत लागते.
शांतता शांतता. एक जण कोचिंग.
प्रवीण वाडगावकर कोल्हापूर वरात करा लाल फीत आणि सतीश कुंभार कोल्हापूर निळेपीठ.
बॅरिगेट पशी गर्दी नको.
अखाड़ा क्रमांक 4, अखाड़ा क्रमांक
वैभव दादा पवार,
कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर.
2 मिट्टी का विभाग 92 किलो के पहलवान तैयार
अजय नेटकेंच्या गर्दी नको.
संपलेल्या कुस्तीमध्ये हरीश पवार हे पहलवान विजय.
रहे। 92 किलो राम हरि धुमाळ कल्याण लाल पट्टी, अभिजीत शेंडे पुणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
संपलेल्या कुस्तीमध्ये उदयराज सातारा विजय.
माती आखाडा क्रमांक 1 वर कांस्य पदकासाठी लढत लागते आणि दोन्ही खेळाडू कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर अशी लढत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
उदयराज 61 किलो
मयूर दगडे पहिला पुकार.
61 किलो मॅट क्रमांकावरती दुसरी ब्रॉन्झ पदक लागत आहे.
हो हो, जरा एक शिस्तीत शिस्तीत द्या, माईक सगळे जरा कंट्रोल करा, शिस्तीत गडबड करू नका.
महेश पांगारकर पहिला पुकार. 79 किलो गादी विभाग. चल पहिलवान लवकर.
हॅलो खेळाडू.